राष्ट्रीय कायद्यामध्ये झाले होते आणि त्यांनी तो हिंदू बिल पास केला. आणि दुसरी गोष्ट, महात्मा फुलेंनी पुण्यात पहिली जी शाळा काढली, प्रथम सावित्रीबाई फुलेंना शिकवलं आणि त्यांना शिकून त्यांनी आपल्या सगळ्या समाजाची प्रगती केली, स्त्रियांना जे हक्क आहे ते सगळे मिळाले. आणि सर्वांनी सांगितले, आमच्या माझे मामासे त्यांना आलतं भेटायला, पण एक योग झाला की मला या तुमच्या कुर्ला बारमधल्या सगळ्या पदाधिकाऱ्याला, तर त्यांचा मी त्यांना पण जयभीम करतो आणि जास्त काही बोलत नाही. आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आठवण करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सर्वप्रथम सगळे आपले महापुरुष महामानव यांना विनम्र अभिवादन करते. आणि आज तीन जानेवारी, तीन जानेवारी हा फक्त एक दिवस नसून माझ्या अस्तित्वाचा तो दिवस आहे. आज मी इथे जी उभी आहे, माझं अस्तित्व काय आहे, म्हणजे माझी एक जन्मदाती आणि त्याच्यानंतर माझं अस्तित्व निर्माण करणारे जे महानुभाव आहेत सावित्रीबाई फुले, त्यांचा मी कधीच पांग फेडू शकणार नाही. अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज जन्मदिवस आहे, जयंती आहे. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देते. आणि आज इकडे कार्यक्रम आयोजित करत असताना मला ज्या ज्या लोकांनी इथे सहकार्य केलं, सपोर्ट केला, पाठिंबा दिला, माझ्या भावना समजून घेतल्या, त्या सगळ्या लोकांना मी पुन्हा एकदा धन्यवाद बोलते. आणि ह्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी मीनाक्षी बनसोडे मॅडम आहेत यांनी खूप चांगले विचार मांडले. त्याच्यानंतर ॲडव्होकेट कुंभार सर यांनी सुद्धा खूप चांगले विचार मांडले. विकास सर, राजेंद्र गायकवाड सर असतील, वर्षा मॅडम असतील आणि इतर बरेच सगळे जे जितकी आमचे वकील पूर्ण हा परिवार आहे त्यांनी खूपच चांगल्या पद्धतीनं हा छोटेखानी का होईना परंतु इथे गर्दी जरी नसेल तरी दर्दी लोकांची कमतरता नाहीये. एक विचार, महापुरुषाचा एक छोटा विचार चिंगारी होतो आणि त्याचा वणवा पेटला जातो. असा चिंगारी आणि वणवा आपल्याला जेव्हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून मिळालेला आहे, हाच आज चिंगारी वणवा आपल्याला क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, क्रांती ज्योती महात्मा फुले यांच्याकडूनच मिळाला आणि त्याच विचारांचा वारसा आज आपण इथे घेऊन आलेलो आहोत आणि इथे त्याच्या विचाराची देवाणघेवाण होते. प्रत्येक वेळेला एक चांगली गोष्ट असते, आनंदाची गोष्ट असते, तर काही निराशजनक सुद्धा गोष्ट असतात, परंतु कुठल्याही निराशजनक गोष्टीमधून पुढे मार्ग काढण्यासाठीच आपण यांच्याकडून प्रेरणा घेऊन पुढे जात असतो. काय झालं काय झालं नाही याचा उपापोह करण्यापेक्षा आपल्याला काय करायला पाहिजे, आपण पुढे काय चांगलं करू शकतो, या सकारात्मक भावनेतूनच या सगळ्या महापुरुषांनी क्रांती घडवलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना क्रांती ज्योती म्हटलं जातं. आज ज्या वेळेला सावित्रीबाई फुले यांनी ज्या वेळेला महिलांची, मुलींची पहिली शाळा आपल्या पूर्ण देशात काढलेली आहे आणि त्या एका पहिल्या शाळेमुळे आज इथे डॉक्टर, इंजिनियर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महिलांनी खूप प्रगती केलेली आहे. परंतु त्याचं पान हे किती महिला फेडतात हे महत्वाचं नाहीये, परंतु ते पांग ज्या महिला फेडतात आणि जो विचार सावित्रीबाई फुलेंचा ज्या महिला पुढे घेऊन जातात त्यांचा विचार करायला पाहिजे. असतात काही शिकलेल्या पण हुकलेल्या आहेत, त्यांना माहीत नाही. याचं कारण पण जसं वर्षा मॅडमने सांगितलं की आपली जी शिक्षण व्यवस्था आहे, म्हणजे शिक्षणाचा पाया ज्यांनी घातला महिलांसाठी, शिक्षणाचं महत्व ज्यांनी सांगितलं त्यांच्या चौकटीमधलं किंवा त्यांच्या विचारधारेवरची आताची शिक्षण पद्धती नाही. ज्या पद्धतीने वर्षा मॅडमने सांगितलं की जेवढे पण महापुरुष आहेत, जेवढ्यांनी आपल्या जीवन पूर्ण जीवनाचं जे कार्य आहे ते समाजाला दिलेलं आहे, त्यांच्या जीवन कार्यातून समाजाने बोध घ्यायचा असतो. परंतु हे त्यांचं जीवन कार्य आज जेनझी बघितलं आपण किंवा आता पुढची काय अल्फा की काय आहे मला वाटतं जेल्फी जेनझी अल्फा जी पुढची जनरेशन आहे त्यांना जर त्यांचा फक्त एक फोटो सांगितला जातो आणि फक्त नाव सांगितलं जातं आणि त्या शिक्षण त्या शिक्षणाच्या चौकटीमध्ये त्यांचं कार्य सांगितलं जात नाही, शिकवलं जात नाही, मग त्यांना माहीत कसं काय पडणार?
बरोबर आहे. जेनजी अल्फा. बरोबर आहे. शिकवते काय?
गर्भसंस्कार ज्या वेळेला होतात त्यावेळेला महापुरुषांचे विचारधारेचे असे गर्भसंस्कार कुठे होतात का? नाही होत. बरं, ते गर्भसंस्कार झाले पाहिजे, परंतु महापुरुषांचा विचार सुद्धा या माध्यमातून सांगितला गेला पाहिजे. शिक्षण व्यवस्था जी आपली आहे किंवा शिक्षणामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये जे षडयंत्र आता सुरू केलेलं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जास्त प्रमाणामध्ये आपल्या महापुरुषांचे विचार, त्यांचं जीवन कार्य सांगितलं गेलं पाहिजे आणि त्याच्यावर म्हणजे संशोधन झालं पाहिजे, प्रत्येकाला असाइनमेंट दिले पाहिजे. आज जर मी तुम्हाला सांगते की आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये सावित्रीबाई फुले यांच्यावर जर असाइनमेंट दिली तर नक्कीच ती मुलं काम करतील, त्याच्यावर त्यांचं संशोधन करतील आणि त्याच्यानंतर त्याचा विचार खऱ्या अर्थाने मॅडम बनसोडे मॅडम पुढे जाईल. नाही तर आतापर्यंत बनसोडे मॅडम इतकी चांगली कविता सांगितली, आपण ती कविता ऐकली पण त्या कवितेचा गाभा आपण समजून घेत नाही. ज्या वेळेला ह्या सगळ्या महापुरुषांच्या कार्याचा गाभा आपण समजून घेऊ, महापुरुषांचे विचार हे सांगायचे नसतात, ऐकायचे नसतात, ते जगायचे असतात.
आत्मसात.
ज्या वेळेला आपण तो विचार जगायला लागू ना तेव्हाच खरंच आपण अशा महापुरुषांच्या स्मृतींना खऱ्या खऱ्या अर्थाने आपण श्रद्धांजली, आदरांजली देऊ असंच होईल. भरपूर काय बोलण्यासारखं आहे की त्यांनी ज्या वेळेला मला एक गोष्ट कळत नाही की मी तो आज सकाळपासून एक मला असं फील आलं की जर शेणाचे गोळे खाऊन मला कुठलं काम करावं लागलं तर ते मी किती दिवस करू शकेल मॅडम?
एक दिवस पण नाही.
परंतु त्यांनी ते शेणाचे गोळे म्हणजे ते घेऊन जा, जेव्हा ते मुलींची शाळेमध्ये जाऊन मुलींना शिकवाय शिकवायला जायच्या त्यावेळेला ते दोन साड्या घेऊन जायच्या, एक साडी आपल्या थैलीमध्ये आणि एक साडी ते त्यांना शेणाचे गोळे फेकून मारले जायचे. कारण विद्येविना मती गेली ते म्हणत होते, त्यांना मती मंद जो आपला समाज आहे त्याला मती द्यायची होती, म्हणून त्यांनी त्या प्रकारे एक साडी सोबत घेऊन गेले, ती साडी फेडून दुसरी साडी नेसून त्यांनी त्या मुलींना शिक्षित केलेलं आहे. आज त्या मुली जर त्यांनी ती शाळा काढली नसती तर आज मी इथे उभी राहिली नसती, आज बनसोडे मॅडम ही कविता सुद्धा सांगितली नसती. त्यावेळेचा जो समाज होता त्या समाजामध्ये ज्या पद्धतीच्या रूढी परंपरा होत्या त्या रूढी परंपरा पुढे जाऊ म्हणजे इतक्या प्रमाणामध्ये जर तुम्ही बघितलं की जे ज्योतिबा फुले आहेत आणि जे सावित्रीबाई फुले आहेत या दोघे दोघांनी सुद्धा समाजाला असं भरपूर काही दिलेलं आहे. म्हणजे त्यांनी त्यांची प्रॉपर्टी, आज ते इतके धनाढ्य होते, म्हणजे त्यावेळेचे टाटा बिर्ला आपण म्हणू शकतो त्यांना, आणि ते समाजाला देतात आहे. आज कोण कोणाला एक कप चहा पण नाही लवकर पाजत. आज समाज बांधवाला एक कप चहा पाजायला पण आपण शंभर वेळा विचार करतो, पण त्यावेळेच्या काळामध्ये त्यांनी पूर्ण त्यांची संपत्ती ही या समाजासाठी दान केली होती. त्यांची त्यांनी एवढा त्रास सहन केलेला आहे, एवढा सासरवास म्हणू शकतो, सामाजिक सासरवास त्रास त्यांनी सहन केलेला आहे की त्याच्यामुळे आज आपण इकडे उभे आहोत.
वीर.
जर तेव्हा त्यांनी तो त्रास सहन केला नसता तर आज इथे मनाली गवळी उभं राहू शकले नसते. माझे पाय कधीच तुटले गेले असते, माझे पंख कधीच छाटले गेले असते. तर असे बोलतात ना, ज्याचं खावं त्याचं गायला पण शिकलं पाहिजे, ज्याचं खाल्लंय आपण त्याचं गायला शिकलं पाहिजे. तर ज्या लोकांनी अं, तीन जानेवारी बद्दल ज्यांना कोणाला माहित नाहीये, जसं वर्षा मॅडमने सांगितलं, त्यांनी ह्या आपल्या आईबद्दल जाणून घ्या, आपल्या माईबद्दल जाणून घ्या आणि त्याचा विचाराचा प्रचार प्रसार करा आणि स्वतःशी स्वतःबरोबर इमानी इतबारे राहा. जर तुम्ही स्वतःवर इमानी इतबारे राहा तर तुम्ही थोडंसं का होईना त्यांचं कार्य तुम्ही पुढे घेऊन जाऊ शकता.
बरोबर आहे. ॲब्सोल्युटली.
पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना तुमचे आभार मानते आणि तुम्हाला पुन्हा शुभेच्छा देते. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
बंद करा आता, बंद कर. माझा आहे तो. आता काय करायचंय?
बंद.
सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. एक आनंद आहे की मागच्या वर्षी जी आम्ही जयंती जयंती साजरी केली होती त्या दोन मुली हजर होत्या, आज चार आहेत. पाचवी मागाशी निघून गेली,
प्रगती आहे, प्रगती आहे म्हणजे.
पाचवी मागाशी निघून गेली. ओके, जोक सपाट. ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले या लोक या दोघांचे जेवढे उपकार आपल्या सर्वांवरती आहेत ते विसरणं शक्यच नाहीये, कारण त्या सावित्री मातेमुळेच देशाला पहिली पंत महिला पंतप्रधान मिळाली, देशाला पहिली महिला राष्ट्रपती मिळाली, देशाला पहिली दलित महिला राष्ट्रपती मिळाली, देशाला पहिल्या डॉक्टर आनंदीबाई जोशी मिळाल्या, देशाला पहिल्या महिला न्यायाधीश
सुजाता पंडित.
सुजाता पंडित मिळाल्या. हे सर्व झालं या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच. आज प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शैक्षणिक असो, आर्थिक क्षेत्र असो किंवा मग कोणतंही I I T असो, पोलीस असो, तर कोणत्या प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांद्याला लावून काम करत आहे. आपल्या सध्या कोर्टामध्ये पण आपण पाहतोय महिला वकिलांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे.
तर अशा ह्या सर्व गुण संपन्न क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मा माझा मानाचा मुजरा. व सदरची छोटीशी सभा आयोजित केल्याबद्दल आयोजकांचे आभार. धन्यवाद.
नाही, माझं झालं, मग मला
झाले.
अ, सगळ्यांना नमस्कार. आज अ, माता सावित्रीबाई यांची जयंती. सकाळपासून मला वाटत होतं कुठेतरी कार्यक्रम नेहमी आयोजित असतो आणि मला नेहमी संधी मिळते थोडंसं बोलायची आणि मी बोलत असते. आणि आजच्या दिवशी म्हणजे प्रत्येक महिलेनी आपलं मन व्यक्त केलं पाहिजे मला असं वाटतं, कारण या जन्म आपल्याला मातेने दिला आहे खरा, पण आपले उपकार या मातेचे खूप आपल्यावर आहे. कारण आज मी इथे उभे आहे त्या मातेमुळे. कारण समाजाला, प्रत्येक स्त्रीला आपण बघत आलो की कितीतरी अन्याय आपण सहन करत आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर त्या एका व्यक्तीमुळे आज जे घराच्या बाहेर आपण पडतोय, आज समाजामध्ये प्रत्येक पुरुषाच्या फेस टू फेस आपण बोलतोय, आपण त्याच्याशी भांडतोय, आपण आपली मतं मांडतोय. एक विचार करा, आपल्या पूर्वी एखाद्या बाईला घरामध्ये तिचं मत मांडण्याचा की त्याला अरे वर किंवा कार्य म्हणण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. तर हा बदल जो झाला एकमेव स्त्रियांमध्ये, आणि स्त्री आज घराबाहेर पडून स्वतःच्या पायावर उभी आहे आणि आज स्त्री कुठेही कमी नाहीये, उंच भरारी घेते आहे, स्थितीच्या पलीकडे गेलेली आहे स्त्री. तर ह्या एका व्यक्तीमुळे तिचे अनंत उपकार आपल्यावर आहे. खरं मला तर जेव्हा सावित्रीबाईवर बोलायचं असेल तेव्हा मला खूप भरून येतं, कारण आज मी उभी आहे कारण मी एका छोक छोट्या कुटुंबामधून आलेली मुलगी आहे आणि माझ्या घरामध्ये मी बॅकवर्ड क्लासमध्ये असल्यामुळे, बुद्धिस्ट असल्यामुळे माझ्या घरामध्ये नेहमी सावित्रीबाई फुलेंचा फोटो असल्यामुळे मला ते बाळकडूच मिळालेलं आहे की कसं मॅ त्या बाईनी, या एका महिलेनी समाजावर कसं आपल्यावर आपल्याला उन्नतीसाठी कसं कार्य केलेलं आहे हे कळतं. पण आताच्या मुलांना तुम्ही विचारा बघू, सावित्रीबाई कोण, इथून सुरुवात होते. माझी मुलगी, मी आज सकाळी तिला, मी खरंच सांगते ही सत्य घटना आहे, माझी मुलगी आज इंटरनॅशनल स्कूलमधून ते पासआउट झाली, इंजिनिअरिंगला फर्स्ट इयर आहे. सावित्रीबाई फुले फक्त नाव माहिती आहे, तिच्याबद्दल कार्य काहीच माहिती नाही. शाळेमध्ये, इंटरनॅशनल शाळेमध्ये का नाही शिकवत तुम्ही? भारतामध्ये इंटरनॅशनल शाळा चालू करता तुम्ही. सावित्रीबद्दल, बाईबद्दल इतकं महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा त्यांच्याकडे सिलेबल नाही सर. सावित्रीबाई फक्त नाव आहे, त्यांच्याकडे इतकं टिचभर लिहिलेलं असतं.
पण इतका तुम्ही सा-, भारता येत, येतात, भारतामध्ये त्यांच्या एजन्सी आहे, स्कूल आहे, पण सावित्रीबाईबद्दल अनेक महिला, रमाबाईबद्दल अनेक महिलांबद्दल ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, ही शोकांतिका आहे. मग मुलाची जडणघडण कसं होणार? आताच्या सध्याच्या मुलाचं नवीन जी पिढी आहे त्यांना सावित्रीबाईबद्दल माहिती नाहीये, आईबद्दल माहिती नाही, तर त्यांना पुढचं कार्य त्यांना कसं माहीत असणार? की मला आज खूप मला ते डोक्यामध्ये हे झालं की आम्ही लहानपणापासून सावित्रीबाई फुलेबद्दल ऐकतो, पण आताच्या जनरेशनला याच्या गोष्टीबद्दल माहिती नाहीये. कारण नुसतं ना सावित्रीबाई ही शोकांतिका आहे आपली खरं म्हणजे. आज समाजामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण वावरतो, आपण मोठ्या मोठ्या पदावर काम करतो, तर या लोकांच्या तरी तोंडून कधी येतं का सावित्री? फक्त तीन, अ, यालाच आपण तीन जानेवारीलाच आपण कुठेतरी कार्यक्रम होतो, पण प्रत्येक वेळेला आपल्या तिचं ऋण आहे, तिनं तिने आपल्याला अनंत उपकार आपल्यावर केलेले आहेत, ते आपल्याला विसरून चालणार नाही. प्रत्येक वेळेला आपल्या आईने जन्म दिला आहे तर समाजामध्ये कसं वावरायचं, कसं पुढे जायचं, कसं समाज कसं टॉक करायचं, हे आपल्याला सावित्रीबाई फुले यांच्या कार्यामुळे, त्यांच्या श्रमामुळे आपण आज इथे उभे आहोत. ही, ही गोष्ट न विसरता मला तर खूप वाटतं की बाबा ज्या पद्धतीने आपल्याला त्यांनी उपकार केले, नाही तर आज आपण कुठेतरी चूल आणि मूल सांभाळत बसलो असतो, आज आपण या सगळ्यांबरोबर आपण इथे बसलो नसतो. तर तिचे
कुर्ला बारचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व ज्या काय महिला सदस्य आहेत बार असोसिएशनच्या, आज या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती ही असताना देखील कुर्ला बारमध्ये त्याचं विस्मरण झाल्याचं आपल्याला पूर्ण दिसतंय.
अरे त्याला वर खिळी पाहिजे त्या तासावर.
खरं म्हणजे वकील वर्गासारख्या मंडळीकडून आणि आपल्या बारमध्ये माता सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा असताना देखील आपल्या सर्वांना त्याचं विस्मरण व्हावं हे फार मोठी दुःखाची आणि खेदाची गोष्ट आहे. माता सावित्रीबाई फुले यांचं कार्य जर बघायला गेलं तर हे अत्यंत मोलाचं आणि महत्त्वाचं कार्य आहे. या देशातील पुरुषप्रधान संस्कृतीला जर शह कोणी दिला असेल तर ती माता सावित्रीबाई फुले यांनी काम केलेलं आहे. या देशामध्ये असणारा स्त्री ही गुलामगिरीमध्ये वावरली जात होती. या देशामध्ये असणाऱ्या स्त्रीला पुरुषाच्या समानतेनं जगण्याचा अधिकार किंवा पुरुषाच्या समान वागणूक मिळत नव्हती, त्यांना दुय्यम वागणूक मिळत होती. आणि याच्यामधून जर त्यांना मुक्ती कुणी मिळवून दिली असेल तर ती माता सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले.
त्याच्यातलं जी या देशाला जे वेगळं एक रूप प्राप्त प्राप्त करून दिलं ते सावित्रीबाई फुलेंनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पहिली महिलांसाठी शाळा चालू केली आणि त्या शाळेच्या शिक्षणाच्या बाळकडूमुळं आज या महिला ज्या आधुनिक वातावरणात वावरताना आपण दिसतोय आणि त्या पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून ज्या उभ्या आहेत किंवा या देशाची राष्ट्रपती ही महिला होऊ शकते किंवा या देशाची पंतप्रधान ही महिला होऊ शकते, ह्याचं जर जर गणित जर आपण शोधलं तर त्या गणिताचं मूळ आपल्याला दिसेल केवळ आणि केवळ आणि केवळ आणि केवळ सावित्रीबाई फुलेच, दुसरं तिसरं कोणी नाही. अशा मातेला तिचं गुण किती गावं आपण वारंवार ऐकतो, रोज बघतो, मीडिया प्रसार माध्यमं आहेत, सतत पेपरमधून वाचतो, त्यांच्यावरती सावित्रीबाई फुलेवरती प्रचंड लिखाण झालेलं आहे. त्या माता सावित्रीबाई फुलेच्या नावानं पुण्यासारख्या शहरामध्ये एक विद्यापीठ निर्माण होतं म्हणजे सामान्य गोष्ट नाही. पुणे विद्यापीठाला माता सावित्रीबाई फुलेचं नाव दिलं जातं की जे ज्या पुण्यावरती पगडा आहे, एक सारस्वतांचा पगडा आहे, ब्राह्मणांचा पगडा आहे त्या शहरावरती, अशा वातावरणामध्ये त्या पुणे पुणे विद्यापीठाला नाव सावित्रीबाई फुलेचं दिलं जातं म्हणजे हे फार मोठं कार्य आहे, फार मोठं काम. आणि अशा सावित्रीबाईच्या कार्याचा एक त्यांना हे म्हणून पुणे विद्यापीठाला महाराष्ट्र सरकारनं निर्णय घेऊन पुणे विद्यापीठाला नाव दिलं, हे फार मोठी मोलाची गोष्ट आहे. तेव्हा पुन्हा एकदा जास्त न बोलता सावित्रीबाई फुलेबाबत किती बोललं, दोन तास तीन तास पाच तास जरी बोललं तर ते कमीच आहे. म्हणून थोडक्यात गोषवारा मी सांगितलं की त्या मातेमुळं आज या देशामध्ये काय क्रांती झाली, या देशामुळं या ठिकाणी आजही आपण बघतो वाद निर्माण होतात, स्त्रियांना देवळामध्ये प्रवेश मिळत नाही. अनेक ठिकाणी कोल्हापूरचं घ्या, आमच्या नगरचं शनी शिंगणापूरचं मंदिराचं घ्या, किंवा त्यात अजून दुसऱ्या कुठं ते ह्याच्यामध्ये मंदिरामध्ये स्त्रियांना मनाई केली जाते. म्हणजे आज एवढा काळ प्रगत झाला, एवढा आपण पुढे चाललेलो आहोत, विज्ञानाच्या गोष्टी करतो, तंत्रज्ञानाच्या गोष्टी करतो, आणि ह्या वातावरणामध्ये आजही महिलांना काय अडचणी येतात ह्या आपल्या डोळ्यासमोर आहेत. अशा परिस्थितीत जे मातेने हे काम केलेलं आहे ते अत्यंत, म्हणूनच त्यांच्या नावापुढं क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले हा शब्द वापरला जातो, कारण या देशात माता सावित्रीबाई फुलेंनी क्रांती घडवून आणली आणि म्हणून त्यांना क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले हे पदावली किंवा उपमा दिली जाते. हे एवढं बोलून जास्त काही न बोलता किती बोललं तरी पुन्हा विषय तिथंच येतो. तेव्हा मी माझं थोडक्यात भाषण संपवतो आणि पुन्हा एकदा माता सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना आणि कृतीला आणि त्यांच्या प्रतिमेला विनम्र आवाहन करून, विनम्र अभिवादन करून मी माझं थोडंसं नामलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय.
सर्वे ठिकाणी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्रियांच्या उद्धारकर्त्या राष्ट्रमाता सावित्री फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, बहुजन समाजाच्या हितासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपले जीवन समर्पित केले अशा महापुरुषांच्या विचारांना माझा त्रिवार अभिवादन. या कार्यक्रमाचे आयोजक यांची मी आभारी आहे. मॅडम, तुम्ही मला बोलण्याची संधी दिली. आज सावित्री फुले यांची जयंती आहे. हा इतिहासातला सर्वात मोठा कालखंड आहे, कारण ह्या देशाला पुरुष प्रधान संस्कृतीला, वर्णव्यवस्थेला तडा देण्याचं काम सावित्री फुलेंनी केलेलं आहे. त्यामुळे हा दिवस आमच्यासाठी आमचे प्रेरणास्थान तर आहेच आहे, परंतु आम्हाला नवीन जन्म दिला गेलेला आहे. या समाजामध्ये मान सन्मान जो आम्हाला मिळतोय ते सावित्री फुलेंमुळे मिळतोय. आज आमची विद्येची देवता जर म्हटलं जातं तर फक्त सावित्री फुले आहेत. आम्ही सरस्वतीला मानत नाही, कारण आमच्यासाठी उभे राहणाऱ्या या पुरुष प्रधान संस्कृतीला तडा देऊन, मनुस्मृतीला जाळून आमच्यासाठी पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कार्य केलं, मनुस्मृतीला सावित्री फुलेंनी पायाखाली तुडवलं. हे आपल्यासाठी मोलाचं कार्य आहे. त्यामुळे ह्याच्यासाठी क्रांती ज्योती सावित्री फुले यांच्याबद्दल किती काय बोलावं, सरांनी आता सांगितलेलंच आहे. प्रत्येक पुस्तकामध्ये, मीडियामध्ये त्यांच्याबद्दल सांगितलं जातंय. तरीही या देशामध्ये वर्णव्यवस्था आहे, कारण ती गेलेली नाहीये. हे याला कुठेतरी तडा गेला पाहिजे, कारण जोपर्यंत आपला समाज एकत्र येत नाही ह्या गोष्टी होणार नाही. त्यामुळे प्रत्येक समाजाने आपला एकत्र येऊन या समाजाला दिशा देण्याचं काम करावं. एक माझी छोटीशी कविता आहे. उपमा दिली आहे तुला मुलीची, एक जळत्या चुलीची, कोमजलेल्या कळीची व बांधलेल्या बळीची. उपमा दिली आहे तुला मुलीची, जळत्या चुलीची, कोमजलेल्या कळीची व बांधलेल्या बळीची. ध्यास मला वाटतो तुझा जन्म हा तुझा माझा, कसली दिली या समाजाने सजा. हरेक बंधने पायात बांधली, अश्रूच्या पुराने नदी सांडली, मुलगी उपमा कोणी मांडली, ही बंधने कोणी आणली. उभी राहा तू जगाबरोबर लढायला, उभी राहा तू जगाबरोबर लढायला, जुन्या रीती रिवाज काढायला, त्यांची वरात काढायला, एक स्वच्छंद जीवनाचा अनुभव घ्यायला. शोभेची तू वस्तू नाही, चार भिंतीच्या आत राहीस, घुमू दे तुझा आवाज चारी दिशापरी, असं नाव कोरून ठेव तू उन्नतीच्या शिखरावर. तेव्हाच तुला मी सावित्री फुलेची लेक मानेन, तेव्हाच तुला मी सावित्री फुलेची लेक मानेन आणि या जगामध्ये तुझं स्वतंत्र अस्तित्व आहे जाणेन. Thank you. Jai Bhim.
Sir. हा, नाही नाही, यांचं सांगायचं.
हो हो हो.
हा, मॅडम बोलायचं बोलू.
आज सावित्रीबाई फुले यांची जयंती, परंतु दुर्दैवानं दुर्दैवानं असं दिसून आलं की या जयंतीबद्दल काही कुणाला घेणं देणं नाही घेणं नाही. ज्या वेळेपासून फोटो लावले
हा, ठीक आहे.
स्क्रीनशॉट पाठवा, कंटिन्यू करा, विनंती करा.
तर आज आपण ही जयंती त्यांची एक आठवण म्हणून आणि त्यांचे आपल्यावर असलेले उपकार त्याचं काहीतरी फुलना पाकळी म्हणून आपण ऋण फेड देणं लागतो त्यांचं.
निगेटिव्ह काय नाही.
निदान त्यांना एक पुष्प पुष्पहार आणि एक नमस्कार केला तरी आपण त्यांचं ऋणा ऋणानुबंध आपण एक फेडू शकतो. त्यामुळं आज उशिरा का होईना आज आपण हे कार्यक्रम आयोजित केला. सावित्रीबाईंचे आता उपकार किती आहेत, समाजावर किती आहेत आणि स्त्रियावर तर स्त्रिया या माईमुळं त्या माईमुळं घराच्या बाहेर पडल्या स्त्रिया, उच्च शिक्षक झाल्या, वकील झाल्या, डॉक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या. आणि त्या माईची जर आपण वर्षातून एकदा तरी आठवण काढली पाहिजे आणि त्यांच्या त्या स्मृतीला वंदन केलं पाहिजे. एवढं मी दोन शब्द बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
खरं तर प्रथमतः सर्वांची माफी मागतो, कारण आज सावित्रीमाईंची जयंती होती आणि आपल्या इथे एक दुसरा कार्यक्रम असल्यामुळे हा कार्यक्रमाकडे जरा दुर्लक्ष झालं कमिटीचं. पहिले दिलगिरी व्यक्त करतो. आणि आता तरी आपण आज सावित्रीमाईंना अभिवादन सभा आपण जे मिटिंग आयोजित केलेली आहे तर त्या आजच्या मिटिंगच्या अध्यक्ष मी ॲडव्होकेट आपल्या मनाली रोहित मॅडम यांना मी विनंती करतो त्यांनी अध्यक्षता स्वीकारावं आणि आपण कार्यक्रम जयंतीच्या अभिवादन कार्यक्रमाला सुरुवात करतो. प्रथमतः आता आपल्या सर्वांवरती आपण बोलतोय म्हणजे पूर्ण महाराष्ट्र सोडा पूर्ण देशामध्ये जरी पकडलं तरी म्हणजे त्या जोडीची कोणी व्यक्ती आजपर्यंत झालेली नाही.
ओ यादव, इधर ना कार्यक्रम आहे.
जेवढं कार्य सावित्रीमाईंचं आहे तेवढं कार्य कोणाचंच नाही. ज्या आज ज्या आपण महिला आपण आज आपल्या देशात बघतो ज्या उच्च पदावरती पोहोचलेल्या आहेत, इंजिनियर, वकील, डॉक्टर किंवा राजकारणामध्ये जे सर्व जी मोठी देण बोललं तर सावित्रीमाईंचे. सावित्रीमाईंचे उपकार असे आहेत की म्हणजे फक्त स्त्री जातीवरती सोडा, पण या शिक्षणामुळे या अखिल भारतावरती पूर्ण भारतातील सर्व समाजावरती त्यांचा उपकाराचा होत आहे, ते कधी न भेटणार आहे. तर मी कमिटीच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माता जिजाऊ यांच्या प्रतिमेस हार अर्पण करतील ॲडव्होकेट वर्षा मॅडम.
अरे कुठे गेली राजा विजय?
काय प्रॉब्लेम आहे?
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा विजय असो.
विजय असो,
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा,
हे दत्तो, हे उभे इकडे.
विजय असो,
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा.
विजय असो.
तुम्हा सर्वांना शुभेच्छा आणि आपण आपल्या पवित्र स्मृतीस अभिवादन करूया.
हे बघ, अरे हे पोरींना समजत नाही.
आणि आज सर्वांना सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या शुभेच्छा आम्ही देत आहोत.
हे आता सकाळपासून त्यांना लक्षात नाही त्यांना
आम्ही सांगित मी काय हारांतर ह्यांना आहार आणले, पण ह्या कार्यक्रमात सगळे गुंग झाले, इकडे कोणाचं लक्ष
आज आणले, चांगलं काम केलं.
असं बस आता जरा भारी झाली तब्येत.
हो बोलतो साहेब.
हा? हा बोला बोला.
थोडा इकडे घ्या.
हा, काय?
हम्म.
काय ते पेढे?
गोखले साहेब चालू करा.
गोखले साहेब.
मॅडमचं नाव अध्यक्ष म्हणून स्थान स्वीकारावं
उभे तुम्ही उभे राहा.
असं नाही बसू द्या.
आणि कुमार साहेब त्यांना अनुमोदन द्या.
मॅम तो पूर्ण
हे.
मनाली ॲडव्होकेट मनाली.
बोलले ना.
आम्हाला वेळ भेटत असेल.